श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्याला आलेली होती अर्धा किलो चॉकलेट फ्लेवरची केकची ऑर्डर. तर आपण बनवला आहे या ठिकाणी ब्लॅक फॉरेस्ट केक. त्यांना ब्लॅक फॉरेस्ट केक हा स्पेशली घरी खाण्यासाठी पाहिजे होता, म्हणून त्यावरती आपण एक स्प्रिंकलरने पूर्ण कव्हर करून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकत आहात की इकडे मी छोटे छोटे स्प्रिंकलर्स छोट्या छोट्या फ्लॉवरवरती टाकलेले आहेत. आणि नंतरचं बघू शकता नंतर तुम्ही यावरती मी ब्लॅक फॉरेस्ट चॉकलेट हे मस्तपैकी बारीक पावडर करून बताईने कट करून त्यावरती सोडलेला आहे. आणि त्यावरती मी एक हॅपी बर्थडेचा टॅग लावून घेतलेला आहे. आणि हो, अर्धा किलोचा हा केक होता. तर तुम्हाला कशी वाटली डिझाईन आणि कसा वाटला केक नक्की कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर एक लाईक, एक सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करायलाही अजिबात विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कॉमेंट करून सांगायला विसरू नका. हा होता केकचा फायनल लुक. तर तुम्ही बघू शकतात कसा झाला आहे केक. श्री स्वामी समर्थ.